अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि साताऱ्यातून जयघोषामध्ये हलगीच्या नादामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रभाग क्रमांक 17 मधून जे फिरोज पठाण जे आहेत ते समाजसेवक सध्या रॅलीच्या द्वारे पायी चालत आपल्या बरोबर या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कशा पद्धतीने तुमचं नियोजन आहे आणि आता अर्ज भरण्यासाठी हजारोच्या संख्येने तुमचा तो रॅलीचा आहे तो प्रस्थान करते नगरपालिकेकडे?
हे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमच्या जे सगळ्या उमेदवारावर विश्वास ठेवला, माझ्या महाराजांचा दोघांचा मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. मी आणि शेखर पाटील, पूनमताई, आमच्या दुसऱ्या फरांदेताई, आम्ही सगळीजण एकत्र, आनंदराव कंसे ज्येष्ठ, आम्ही सगळे मिळून पार्टी म्हणून आम्ही काम करणार आहे. आणि महाराजांचं खरोखर आणि माझे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला. माझं नाव तर फिरोज पठाणे, पण मला बी तिकीट दिलं आणि भाजप पक्षावर मला उभं राहायची संधी दिली. पण मी पक्षासाठी आणि महाराजांसाठी, दोन्ही महाराजांचं कधीच माझ्या वार्डात असू दे, शेखर पाटील त्यांच्या वार्डात असतील, जे त्या पद्धतीनं आम्ही जे काय काम करणार आहे ते समाजाच्या हिताचं काम करायचं ही मानस घेऊन आज जे काय फॉर्म भरायला आलोय, समाजाच्या हितासाठी आम्ही काम करणार आहे, समाजाच्या बारीक छोट्या छोट्या माणसाचं काम करणार आहे. आमच्या दोन्ही महाराजांनी विश्वास ठेवला, यांचं मनापासून आभार मानतो आणि सातारकरांचं बी आभार मानतो.
आपण पाहिलं फिरोज पठाण त्यांच्यामध्ये म्हणून मी या ठिकाणी फिरोज पठाण रवाना झाले आपल्याला पाहायला. ओंकार सुद्धा स्वाभिमान सातारा.